एकतीस मार्च नंतरही कांदा निर्यात बंदी कायम राहणार असल्याने कांदा उत्पादक संतप्त, कांद्यावर निर्यात बंदी उठवावी, कांदा उत्पादक शेतकऱ्यांची मागणी. कमी पाऊस आणि पाण्याअभावी कसेतरी कांद्याचे पीक आणले, मात्र उन्हाळी कांद्याच्या बाजारभावात सध्या घसरण होत असून एकंदरीत बघितलं तर कांदा उत्पादक शेतकरी आर्थिक संकटात सापडला असताना एकतीस मार्चपर्यंत कांदा निर्यात बंदी उठेल अशी घोषणा झाली होती. मात्र परत सरकारने परिपत्रक काढून ही निर्यात बंदी पुढेही एप्रिल महिन्यात देखील सुरू ठेवल्याने कांदा उत्पादक शेतकऱ्यांचं मोठं नुकसान होणार असल्याने त्वरित केंद्राने कांदा निर्यात बंदी उठवावी अशी मागणी आता कांदा उत्पादक शेतकऱ्यांकडून होताना दिसत आहे.
सात डिसेंबर रोजी केंद्र शासनाने कांदा निर्यात बंदी करण्याचा निर्णय घेतला. साधारणतः शंभर ते सव्वाशे दिवस या निर्णयाला झालेले प्रचंड मोठा तोटा शेतकऱ्यांना ह्या निर्णयानंतर झालेले कांद्याच्या बाजारभावामध्ये मोठी अशी घसरण त्या ठिकाणी झालेली आपण सर्वांनी बघितलेली. साधारणतः हा निर्णय एकतीस मार्चपर्यंत असेल अशी शेतकऱ्यांची भावना होती आणि एकतीस मार्च नंतर हा निर्णय पाठीमागे घेतला जाईल. परंतु काल परत एकदा त्या ठिकाणी वाणिज्य मंत्रालयाकडून एक पत्रक त्या ठिकाणी प्रसिद्ध केले केले गेलेले की ज्यामध्ये पुढील आदेश होईपर्यंत ही निर्यात बंदी लागू असणार आहे अशा पद्धतीचं जे पत्रक आहे. या पत्रकामुळे पुन्हा एकदा शेतकऱ्यांमध्ये मोठी अशी नाराजी पसरली, कारण की नवीन कांदा सुद्धा बाजार समित्यांमध्ये यायला सुरुवात झालेला आहे, जुन्या कांद्याची सुद्धा आवक मोठ्या प्रमाणावर आहे, इतर राज्यांमध्ये सुद्धा कांद्याची आवक दिवसेंदिवस वाढत आहे आणि कांद्याचे बाजारभाव दिवसेंदिवस खाली येत आहे. आणि म्हणून केंद्र शासनाला आमची विनंती आहे की शेतकऱ्यांचा जास्त अंत न बघता, शेतकऱ्याला अजून आर्थिक तोट्यामध्ये न पाडता या ठिकाणी कांदा निर्यात बंदीचा जो काही निर्णय घेतलेला आहे तो आता पाठीमागं घ्यावा व जास्तीत जास्त कांदा निर्यात कसा होईल या दृष्टिकोनातून प्रयत्न करून शेतकरी वर्गांना दिलासा द्यावा.
Bureau report, S B N Marathi, Nashik.